आता पाहूयात विधानसभा निवडणुकीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
आज सकाळी 7 वाजल्यापासून सातारा जिल्ह्यामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्तपणे मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. आत्ता मी करवडी, तालुका कराड या गावामध्ये, कराड उत्तर या मतदारसंघामध्ये आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातले आत्तापर्यंत जवळजवळ 30 एक बूथवर मी जाऊन आलो आणि कराड उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मनोज घोरपडे यांचा कमळ चिन्हाचा जोर खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे. आता मी जिल्ह्याचा प्रवास सुरू केलेला आहे, परंतु फोनवरनं माहिती घेतली असता 8च्या 8 विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी महायुतीचा जोर आहे आणि 100% 23 तारखेला महायुतीचे आमचे 8च्या 8 उमेदवार हे मोठ्या फरकानं निवडून येतील असं वातावरण या ठिकाणी आज सकाळपासून आहे.